नमस्कार, मी सोनाली देवरुखकर. Swad Aswad Recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी सगळ्यांना नाताळाच्या खूप खूप शुभेच्छा. क्रिसमस आहे, केक तर झालाच पाहिजे. तर आज आपण क्रिसमस स्पेशल रसमलाई केक बनवणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. रसमलाई केक बनवण्यासाठी आधी आपल्याला ह्याचा बेस तयार करायचा आहे. त्यासाठी मी इथे 1 कप व्हॅनिलाचं प्रीमिक्स घेतलं आहे. त्यानंतर अर्धा कप साधं पाणी घेतलं आहे, अगदी नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं आहे. त्यानंतर पाव कप तेल घेतलं आहे. हे आपण जे भाजीला वापरतो तेच तेल आहे, वासवाला तेल इथे अजिबात वापरायचं नाहीये. सगळ्यात आधी आपल्याला एका बाउलमध्ये पाणी आणि तेल एकत्र करून घ्यायचे आणि हे छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आधी पाणी आणि तेल छान मिक्स झालं आहे. आता आपण याच्यामध्ये हे व्हॅनिलाचं प्रीमिक्स टाकायचं आहे, मिक्स करायचं. मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी इथे 1 चमचा फक्त पाणी टाकतेय, जास्त पाणी टाकायचं नाहीये. परत मिक्स करायचंय. मिश्रण छान मिक्स झालंय, जास्त ढवळायचं नाहीये. आता हे आपण टीनमध्ये काढून घेऊया. मी हा छोटा टीन घेतलाय 5 बाय 5चा. याला बटर पेपर आणि तेल लावून घेतलंय. आता हे मिश्रण आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. मी हा केक ओव्हनमध्ये बेक करणार आहे. तुम्ही कढाईमध्ये सुद्धा किंवा कुकरमध्ये सुद्धा बेक करू शकता. मिश्रण सगळं टीनमध्ये टाकून घेतले. आता 2 ते 3 वेळा आपण हे टॅप करून घ्यायचंय आणि बेक करण्यासाठी ठेवून द्यायचे. आपला केक बनवून तयार आहे. मी कन्व्हेन्शन मोडला 160 डिग्री सेल्सिअसमध्ये 10 ते 12 मिनिटं फक्त बेक करून घेतलाय. आपण चेक करूया झालाय की नाही ते. सुरी अगदी क्लीन येते, म्हणजे आपला केक तयार झालाय. आता हा थंड करण्यासाठी ठेवून देऊया. केक आपला थंड होते तोपर्यंत आपण इथे व्हिपिंग क्रीम व्हिप करून घेऊया. मी इथे 0.75 कप व्हिपिंग क्रीम घेतले. हे थंड आहे पण याच्यामध्ये बर्फ अजिबात नाहीये. हे पूर्ण काढून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपण हे बीटरच्या साहाय्याने हे व्हिप करून घ्यायचे.
एक 5 मिनटं मी छान बीट करून घेतले. आता तुम्ही बघू शकता हे व्हिपिंग क्रीम थोडंसं वाढलं आहे, पण याच्यामध्ये स्टिफ पीक येत नाही आहे, त्यामुळे आणखीन आपल्याला एक 2 ते 3 मिनटं आणखीन बीट करून घ्यायचं आहे. एक 2 मिनटं मी आणखीन बीट करून घेतले. तुम्ही बघू शकता आता छान स्टिफ पीक यायला सुरुवात झाली आहे. आता ह्याच्यामध्ये मी रसमलाई इसेन्स घालते. रसमलाई केक आहे तर रसमलाई इसेन्स घालायचं आहे. एक 2 ड्रॉप टाकायचे आहेत फक्त. आणि त्याच्यानंतर पिवळा रंग एक 2 ते 3 ड्रॉप आणि परत आणखीन आपल्याला 1 मिनटं बीट करून घ्यायचं आहे. आपलं व्हिपिंग क्रीम छान बीट झालं आहे आणि रंगही सुरेख आला आहे. आता हे एक 5 मिनिटासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. व्हिपिंग क्रीम थंड होत आहे तोपर्यंत आपण केक डिमोल्ड करून घेऊया, काढून घेऊया याच्यातून. केक पण थंड झाला आहे. मी छोटाच रसमलाई केक करणार आहे, जास्त मोठा करणार नाही आहे. मस्त झाला आपला केक. 3 भागात कट करून घेऊया. मस्त स्पॉन्जी झालाय, जाळी पण खूप छान आली आहे. केक आपल्याला साखरेच्या पाण्याने सोक करायचं आहे, पण रसमलाई केक आहे म्हणून मी रसमलाईचं जे रस असतो त्याच्यानेच सोक करते. थोडंसं आपलं टाकून घेते याच्यावरती आणि जे रसमलाईचे छोटे तुकडे आहेत ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. दुधाने छान सोक करून घेतलंय. आता याच्यावरती आपण हे व्हिपिंग क्रीम टाकायचं आहे, स्प्रेड करायचं आहे. व्हिपिंग क्रीम लावून झाले. आता याच्यावरती आपण दुसरा पीस ठेवूया. ह्याला पण आपण असंच सोक करून घ्यायचं आहे. याच्यावरती पण व्हिपिंग क्रीम लावून घ्यायचे.
आता तिसरा भाग असा न ठेवता आपण उलटा ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला सेम लेवल मिळेल. आता याच्यावरती पण आपण हे रसमलाई टाकून घ्यायची. याच्यात मी रसमलाईचे तुकडे पण टाकलेत. सगळे याच्यात टाकून घ्यायचे, पसरून घ्यायचे आणि याच्यावरती पण व्हिपिंग क्रीम लावून आपण छान कव्हर करून घ्यायचे आहे ना. तुम्ही बघू शकता मस्त आपलं क्रीम लावून झालंय. याला छान क्रीम लावून घेतलंय, व्हिपिंग क्रीम. आता हे बाजूने पुसून काढूया आणि एक 5 मिनिटासाठी आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देऊया सेट करण्यासाठी आणि त्यानंतर आपण त्याला डेकोरेट करून घ्यायचं आहे. एक 10 मिनटं मी केक छान सेट करून घेतला फ्रीजमध्ये ठेवून. आता हे जे स्क्रॅपर आहे ह्याच्याने आपण डिझाईन करून घेऊया. अगदी अलगद फिरवतीये. अशा पद्धतीने डिझाईन झाली आहे. राहिलेलं व्हिपिंग क्रीम मी पायपिंग बॅगमध्ये टाकून घेतलं आहे आणि त्याला हे स्टारचं नोझल लावलं आहे. आता आपण याच्यावरती डिझाईन काढून घेऊया. जी डिझाईन येईल ती मी काढणार आहे. मी काय प्रोफेशनल केक बेकर नाही आहे, त्यामुळे जी डिझाईन आठवते ती मी डिझाईन काढते. आता खाली पण डिझाईन काढून घेते. तुम्हाला केक जसा डेकोरेट करायचा त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मी केक छान डेकोरेट करून घेतला आहे. मी काय जास्त डिझाईन केली नाही, अगदी साधा ठेवला आहे. आता याच्यावरती थोडेसे पिस्ते टाकून घेऊया. बाजूने सुद्धा टाकून घ्यायचे. मी याला बदाम आणि पिस्त्याने डेकोरेट करून घेतले. वरतून थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या टाकूया. असतील तर टाका, नाही टाकलं तरीही चालेल, पण दिसायला खूप छान दिसतं म्हणून मी टाकते. आता हे छान डेकोरेट करून घेतले. आता रसमलाई केक आहे म्हणून मी एक छोटीशी रसमलाई याच्यावरती ठेवते. मी केक छान डेकोरेट करून घेतला आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने डेकोरेट करू शकतात. मला काही जास्त डेकोरेशन येत नाही म्हणून मी साधाच केला आहे. आणि मधोमध एक डिझाईन काढली, म्हणजे गोल काढलं आणि वरती छोटीशी रसमलाई ठेवली. रसमलाई केक आहे तर त्याच्यावरती रसमलाई ठेवली आहे.
कसा वाटला रसमलाई केक? दिसायला खूप सुंदर दिसत आहे आणि खायलाही खूप टेस्टी लागतो आणि पटकन बनवून तयार होतो, फार वेळ लागत नाही. तुम्ही हा घरी नक्की ट्राय करा आणि कसा झाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सगळ्यांना नाताळाच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.